नमस्कार, मी तुमची आवडती माधुरी. तर माझी आज रेसिपी आहे अंडा करी. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. चला मी आता अंडी बॉईल करून घेते. आपल्याला 10 ते 15 मिनिट लागतील अंडी उकडण्यासाठी. तर तोपर्यंत आपण दुसऱ्या रेसिपी तयार करून घेऊ. आता अंडी बॉईल करून घेते. 10 ते 15 मिनिटे लागतील आपल्याला अंडी बॉईल करण्यासाठी. तर चला मी गॅसवर ठेवते आता. तर तुम्ही पाहू शकता मी अंडी ठेवलेत आता उकडण्यासाठी. तर तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. तर मी भाजीसाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, एक लसूण आणि म्हणजे एक लसूण म्हणजे 10 ते 15 अशा कळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या पाकळ्या. कोथिंबीर एक मूठ घेतलेली आहे आणि खोबरं आणि हे आहे पांढरे तीळ. आणि मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे हा घरगुती मसाला आहे सोलापुरी, हळद, हा कोल्हापुरी मसाला आहे, हे गरम मसाला आणि अंडा करी मसाला मिक्स केलेला आहे मी, आणि हे आहे मीठ. तर मी आता हे सगळं तेलामध्ये तळून घेणार आहे आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही वॉच करत राहावा. तर मी आता भाजीमध्ये जे कापून ठेवलेले आहेत वस्तू ते मी तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे तेलामध्ये मी असं परतून घेणार आहे आणि आपण नंतर ते मिक्सरमधनं काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कांदा टाकलेला आहे. कांदा लाल होऊन द्यायचा आहे आपल्याला. कांदा लाल होईपर्यंत असं फिरवत राहायचं आहे. सारखं फिरवायचं म्हणजे करपत नाही. करपल्यानंतर भाजीची टेस्ट बिघडते. तर आपल्याला असं लाल होईपर्यंत सारखं फिरवत राहायचं आहे. तर थोडंसं कांद्यामध्ये असं मीठ टाकून घेऊ म्हणजे कांद्याला पाणी सुटतं. तर कांदा परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करू खोबरे. तर तुम्ही पाहू शकता कांदा लाल व्हायला लागलाय. त्याच्यासोबत काहीतरी ॲड केल्यानंतर कांदा करपणार नाही. तर आपण खोबरं ॲड करू. तर तुम्ही पाहू शकता मी आता खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं पण हलवत राहायचं असं लाल होईपर्यंत, म्हणजे करपणार नाही. तर तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं पण लाल झालेलं आहे कांद्यासोबत. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ.
मी टोमॅटो पण टाकलेला आहे. तर टोमॅटो टाकल्यामुळे कांदा आणि खोबरं जास्त करपणार नाही. असंच हलवत राहणार आहे मी याला थोडा वेळ. तर तुम्ही पाहू शकता आपले सगळे कापलेले वस्तू मिक्स झालेले आहेत. तर मी यामध्ये आता तीळ टाकणार आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी तीळ टाकलेला आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या पण टाकलेल्या आहेत. हे आपण आपल्याला तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. तर चला मी गॅस बंद कर. तर चला माझे अंडे उकडून झालेले आहेत. अंडी थोडी व्यवस्थित टरकाळे काढताना माझ्याकडनं निघलेलं आहे त्याचं साईडचं. आणि हे मी सगळा मसाला भाजून घेतला होता तो मिक्सरमधून बारीक केलेला आहे. तर मी आता अंडे तळून घेते तेलामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ वॉच करा. मी आता तेल टाकून घेते. तेल गरम होईपर्यंत आपण वाट पाहू. तर मी असे तेलामध्ये अंडे तळून घेणार आहे. आता असे तळून घ्यायचे आपल्याला अंडे तेलामध्ये. तर पाहू शकता किती छान अंडा हे झालंय आपलं तळून झालंय. हे मी दुसरे अंडे टाकते. असेच आपल्याला सर्व अंडे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही पाहू शकता हे आपले अंडे सगळे तेलामध्ये तळून झालेले आहेत. तर चला आपण भाजीची तयारी करू. आता त्याच तेलामध्ये मी थोडासा जिरा टाकणार आहे आणि जिरा टाकून झाल्यानंतर तर मी आता लसूण टाकला आहे. लसूण टाकल्यानंतर मी आता हे जे मसाला केला होता तो टाकणार आहे. पूर्ण मसाला असं मिक्स करून घेणार आहे मी. मसाला थोडा गरम होऊन द्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता आपला मसाला शिजत आहे. जे कांदा टोमॅटो पेस्ट केलेली होती ते शिजत आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आपण यामध्ये आता पाणी आधीच मिक्सरमधनं काढतो ना तेव्हाच पाणी तेव्हा वाटणामध्ये जास्त टाकायचं, नंतर पाणी नाही टाकायचं, म्हणजे चव जाते त्याने सगळी. मग आता आणि अंड्याला मध्ये काप द्यायचं, मी काप दिलेला आहे. ते अंडे तळून घेतल्यामुळे ते दिसत नाही आहेत, आता काप दिलेले आहेत मी. तर असं आपण अंडे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. काप दिल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये छान रस्सा जातो आणि अंडे नंतर खायला खूप छान लागतात. तर मी आता अशी कोथिंबीर टाकते वरून, असे मिक्स करून घ्यायचं सर्व. आणि आता वतायचं पाणी, आपल्याला जेवढं पाणी लागतं तेवढंच वतायचं.
पाणी ओतल्यानंतर याला उकळी आल्यानंतरच त्याच्यावरती ताट ठेवायचं, त्याच्या आधी ताट ठेवायचं नाही. तर आपण उकळी येण्याची वाट पाहू. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान उकळी सुटलेली आहे. आणि आता आपण झाकण ठेवू आणि वरती थोडंसं पाणी ओतू, म्हणजे भाजी आटणार नाही खाली. आता 5 ते 7 मिनटं आपण झाकण ठेवू, नंतर पाहू. तर चला पाहू आपली भाजी कशी शिजली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान शिजली आहे भाजी. आपली भाजी पूर्ण शिजून गेलेली आहे. आता हे एक अंडा मी तसंच टाकलेलं आहे, माझ्या मुलीला नाही आवडत तळलेलं म्हणून. तर चला आता गॅस मी बंद करते. आणि तुम्ही पाहू शकता आपली अंडा करी खाण्यासाठी तयार आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक डन करा, शेअर करा. खूप मेहनत घ्यावं लागते व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यासाठी व्हिडिओ पाहिल्यानंतर एक लाईक आणि एक कमेंट आणि एक शेअर नक्की करा मित्रांनो.